जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री शंभू महादेव देवाच्या यात्रेनिमित्त एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व बब्या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 5मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने सुट्टा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच सेमीला देखील गाडी याहून जबरदस्त पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर प्रथम क्रमांक करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.